हॅलो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं My Dhobi हाऊसच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याचदा आपण नवे कपडे किंवा साड्या घरी धुतो तेव्हा त्यांचा कलर जातो आणि असे कपडे खूप लवकर जुने दिसायला लागतात. तर मग कपड्यांचा कलर जाऊ नये याच्यासाठी नेमकं काय वापरावं किंवा कोणती काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
अशा प्रकारच्या बांधणीच्या साड्या किंवा कॉटनच्या साड्या असतात त्या जेव्हा आपण घरच्या घरी धुतो तेव्हा त्यांचा खूप जास्त कलर जातो आणि त्या खूप लवकर जुन्या दिसायला लागतात. मग प्रत्येक वेळेस अशा कपड्यांना ड्राय क्लिनिंगसाठी द्यावं लागतं. ड्राय क्लिनिंग म्हणजे पेट्रोल वॉश असतं, पण प्रत्येक वेळेस पेट्रोल वॉश करणंसुद्धा जमत नाही, कारण की ती प्रोसेस खूप महाग असते. पण मी ही साडी धुत असताना पाण्यामध्ये एक असा पदार्थ मिक्स केला आहे की ज्याच्याने कपड्याचा कलर हा lock होतो किंवा जिथे कपड्याचा खूप जास्त कलर जातो तिथे 90% तरी हा कलर सेफ राहतो. तर या तुम्ही पाहू शकता या बांधणीच्या साडीचा कलर इथे पूर्णपणे lock झालेला होता. तर याच्यासाठी जेव्हा हे साडी धुवायची असते तेव्हा साध्या पाण्यामध्ये मी तरी कलर फिक्सर किंवा डाय फिक्सर हे अशा प्रकारे भेटतं मार्केटमध्ये, ते मी या साध्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं होतं. बऱ्याच ठिकाणी अशाच प्रकारे डाय फिक्सरचा वापर करूनच ड्राय क्लिनिंग केलं जातं, कारण की पेट्रोल वॉश करणं खूप महाग पडतं आणि डाय फिक्सर या पाण्यामध्ये मिक्स केल्याच्यानंतर कपड्याचा कलर जो आहे तो बऱ्याच प्रमाणात lock होतो आणि कपडा जो आहे तो आपला रंग सोडत नाही. त्याच्यामुळे अशा महागड्या साड्या असतात तेव्हा त्या साड्या धुण्यासाठी तुम्हीसुद्धा डाय फिक्सरचा किंवा कलर फिक्सरचा वापर नक्की करून पहा आणि अशा प्रकारे घरच्या घरी महागड्या साड्या धुण्याचा तुम्हीसुद्धा ट्राय करू शकतात. ज्याप्रमाणे मी ही बांधणीची साडी डाय फिक्सर वापरून धुतली आहे आणि या साड्यांचा फक्त फॉलचा भागच जास्त खराब असतो, बाकी इतर साडी कुठेही खराब नव्हती, त्याच्यामुळे फक्त फॉलचा भाग घासून घेतला आणि साडी इथे क्लीन झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.